महिलाच्या हातात द्या, कुठल्या तरी महिलाच्या.
भाई, हाथ लगाओ भाई, हाथ लगाओ भाई, इधर देखो भाई, इधर.
कौन से तो महिला के हाथ में दियो तो पैसा डालते, क्या अवघड है भाई, अवघड है.
चला आता बसून घ्या. ही आमची मनापासून सगळ्यांची इच्छा आहे. जसं शिंदे साहेब अगोदर आमदार झाले, मंत्री झाले, खासदार झाले, मुख्यमंत्री झाले, नंतर दिल्लीला गेले, दिल्लीत गृहमंत्री झाले, तसा ताईंचा प्रवास व्हावा. आपण सगळेजण मतदार नेहमीच शिंदे साहेबांच्या पाठीशी राहिलेले आहेत. प्रणितीताईंचं काम सगळ्यांनी बघितलंय, सोलापूरकरांनी अतिशय जिद्दीनं, चिकाटीनं आणि तळमळीनं. अतिशय गरीब माणूस जरी गेला तर त्यांच्याकडे त्यांना मदत करण्याची ही तळमळीची भावना असते, अनेकांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून नेहमी त्यांच्याकडे गर्दी असते गाव त्यांच्या घरी बंगल्यावर गेल्यानंतर बघताय आणि कोणालाही ते टाळत नाहीत. आणि म्हणून त्या मोदीची लाट असू द्या, भाजपची लाट असू द्या, आणखीन समोर कोणी उमेदवार असू द्या, त्यांना कशाची पर्वा नसते. अशाही परिस्थितीमध्ये गेल्या 3 वेळेला म्हणजे 15 वर्षे ते शहर मध्यमधून आमदार आहेत आणि आता ते लोकसभेला उमेदवार आहेत. आणि आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे प्रणितीताईंना दिल्लीला पाठवण्याची. मी या ठिकाणी अनेक जण नेते मंडळी आले, त्या सगळ्यांचं बाबा मिस्त्री आहेत, पृथ्वीराज माने साहेब आहेत, सुरेश हसापुरे आहेत, त्या सगळ्या बाहेरून आलेल्या म्हणजे अमर पाटील साहेब आहेत. अमर पाटलांचं सुद्धा ते इथंच शेत आहे, म्हणजे बरूरचेही रहिवासी आहेत, चिंचपूरचे आहेत. त्यामुळं अमर पाटील असू द्या, बाबा मिस्त्री असू द्या, सुरेश हसापुरेचं शेत तिथंच आहे. म्हणजे हे सगळे इथं शेतकरी आहेत, मतदार आहेत, त्यामुळं ते सगळे मिळून या ठिकाणी आम्ही काम करतोय. तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगलं वातावरण आहे. सगळेजण मी या ठिकाणी सांगू इच्छितो, इथं काय तर गट तट वगैरे काही नाही, सगळ्यांनी मिळून प्रणितीताईंच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहायचं आहे. प्रत्येकांची जबाबदारी आहे प्रणितीताईला जास्तीत जास्त मतं कसं देता येईल, जास्तीत जास्त लीड कसं देता येईल, त्या सगळ्या त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करायचे आहेत. त्या सगळ्या या ठिकाणी अनेक जण आलेले आहेत, त्या सगळ्यांना नम्र विनंती करतो, पुढचे 7-8 दिवस, 10 दिवस जेवढे आहेत त्या प्रत्येक दिवसामध्ये आपलं थोडं तरी काम प्रणिती साईचा प्रचार करून 2-4 मतं, 10 मतं, 50 मतं, 100 मतं, पाहुणे रावळे नातेवाईक जे जे असतील त्या सगळ्यांना सांगून यंदाची लोकसभेची निवडणूक आपल्याला जिंकायची आहे या इराद्यानं आपण सगळ्यांनी प्रचार करावा आणि मतदान करावं. येत्या 7 तारखेला काँग्रेसच्या हाताच्या समोरील बटन दाबून प्रणितीताईंना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद. त्यानंतर प्रणिती शिंदे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा.
हा, बोला बोला.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शेळके साहेब, आदरणीय हसापुरे साहेब, आदरणीय अमर पाटीलजी, या गावचे सरपंच शोभा टेळेजी, आदरणीय प्रदीप टेळेजी, आदरणीय पृथ्वीराज मानेजी, बाबा मिस्त्रीजी, अशोक देवकतेजी, रेवण सिद्धेश्वर शिरढोणकरजी, कुडले सावकार, उपस्थित सर्वच, दिनेश शेळकेजी, उपस्थित सर्वच बरूर गावातले सर्व माझे ग्रामस्थ आणि बंधू आणि भगिनी. शेळके साहेबांच्या गावात आज आम्ही आलो आहे आणि तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं. आज लग्न मुहूर्त खूप आहेत, तरी तुम्ही इथे थांबून राहिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मोठं गाव आहे. पण गाफील नका राहू दादा, रात्र वैराची आहे. तुम्हाला माहिती आहे की मागचे 10 वर्ष बीजेपीने फक्त तुमचं नुकसान केलंय. तुम्ही विश्वासाने त्यांना मतदान मागच्या वेळेस केलेलं. पूर्ण बरूर गावातून नाही, काही जणांनी बीजेपी. भैया, आप साइड में आ जाओ क्योंकि वो लोगों को
जी. जी.
मागच्या वेळेस काही जणांनी भाजपला मतदान केलेलं, 2014 मध्ये पण आणि 2019 मध्ये पण. सगळ्यांना वाटलं की 15 लाख जमा होतील. 15 लाखाच्या त्या एका खोट्यावर सगळ्यांनी मतदान केलं, पण आज 10 वर्षानंतर कळलं की ते खोटं होतं. त्या कोणाच्या खात्यात झालं का बरूरमध्ये 15 लाख जमा? बघा, नीट बघा, ते मोदी टॉर्च असतो, त्यांनी दिसतं 15 लाख, त्याच्यातून दिसतं विमान सेवा सुरू झाली. 15 लाख जमा झाले नाही, पण त्या उलट 15 लाख तर जमा झाले नाही, पण महागाई वाढली. हे म्हणाले आम्ही महागाई कमी करू, पण 300 रुपयाचं सिलेंडर 1200 रुपये, 400 पार, म्हणजे ते महागाई पार, त्याच्यामुळे ते 400 पार. 300 रुपये सिलेंडर 1200. शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण अजून गावात झालं नाही. कांद्याची निर्यात बंद केली, दुधाला दर नाहीये, शेतकऱ्याला पिकाला भाव नाहीये आणि त्यावर जीएसटीचा राक्षस तुमच्या डोक्यावर आहे. ते खताचं पोतं पण सोडलं नाहीये. 18% जीएसटी त्या खताच्या पोत्यावर, म्हणजे 1 लाखाचं खत घेतलं तर 18,000 रुपये जीएसटी मध्ये तुमचे जातात. त्या बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी. तुम्ही मित्रांना घेऊन गेला ना चहासाठी, ते बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी. ह्यांनी काही सोडलं नाहीये. खरं तर शेतीचे माल जो असतो त्याच्यावर जीएसटी लागत नाही, कारण का शेतकरी आपल्या देशाचा कणा आहे. पण आज बीजेपी सर्वात जास्त त्रास कोणाला देत असेल तर ती शेतकऱ्याला देते.
जो शेतकरी आपल्या ताटापर्यंत अन्न घेऊन येतो, त्याच्याच पोटावर पाय देण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. पाप करत आहे, पाप. लोकशाहीमध्ये सर्वात मोठा पाप. 2 कोटी मुलांना नोकरी मिळणार होती. बरूरमध्ये 2 तरी मुलांना नोकरी मिळाली तर सांगा मला. एक पण नाही. उलट शासकीय नोकरीमध्ये असलेले मुलं बाहेर काढली, वन वन फिरतायत, कारण का हे सगळं खाजगीकरण केलं ह्या बीजेपीने. त्यांचे 5 ठेकेदार मित्र आहेत महाराष्ट्रात, त्यांना फायदा होण्यासाठी सगळं खाजगीकरण करतात. एक दिवशी हे महाराष्ट्राच देतील गुजरातला चालवायला आणि आपण बघा. विमान सेवा सुरू झाली नाही, ती चिमणी पाडली. ती चिमणी अशी पाडली की दुसऱ्या दिवशी विमान सेवा सुरू होणार होती, पण आज 7 महिने झाले विमान सेवा सुरू झाली नाहीये. मग चिमणी का पाडली? सुडाचं राजकारण. त्या कारखान्यावर अवलंबून असणारे हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले. आज आरक्षणाचा विषय पण घेत नाहीये, फक्त गाजर दाखवताय, फसवणीस गाजर दाखवताय, लाठी चार्ज करतं. सुप्रीम कोर्टमध्ये शासनाकडून काही पाठपुरावाच नाही आरक्षणाचा. गावाला पाणी नाहीये, रेशन दुकानात धान्य बंद झाले, रेशन दुकानात धान्य बंद आहे महिलांसाठी. पिवळा कार्डवर धान्य नाही, केशरी कार्डवर धान्य नाहीये. ते एकेकाळी रॉकेल मिळायचं, पण मोदी आणि बीजेपी आल्यामुळे रॉकेल पण बंद झाले.
ए बंद ಮಾಡೋ. ಬಂದ್ ಮಾಡ್ರಿ ಅದಕ್ಕೆ.
त्यांनी आल्यापासून देशात कोविड आले. मी तर म्हणते ते बीजेपी आल्यापासून अवदसा चालली आहे बघा देशात. खरं बघा, टाटा वाजवायला लावली आपल्याला कोविडमध्ये. मी तर नाही वाजवलं, पण टाटा वाजवल्यावर आई म्हणते ना अवदसा आली आहे, ताट अवदसा येईल, टाटा वाजवू नका. तसंच झालं, अवदसा ताटं वाजवली आणि देशात अवदसा आली. म्हणून या वेळेस आता आपल्याला भाजपला तडीपार करायचं, त्यासाठी हाताला मतदान करणं महत्वाचं आहे. मी उभी आहे म्हणून नाही, पण ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही माझ्यासाठी नाही, माझी एकटीची नाही आहे लढाई. ही महागाई कमी होण्यासाठी लढाई आहे, ही पाणी मिळण्यासाठी लढाई आहे, ही जीएसटी रद्द होण्यासाठी लढाई आहे, ही शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही लढाई आहे, युवकांना नोकरी मिळायला पाहिजे म्हणून लढाई आहे, आरक्षण मिळायला पाहिजे म्हणून लढाई आहे. आज बीजेपी काय करते? फक्त जात पात आणि धर्मामध्ये तेढ निर्माण करते. पंतप्रधानांच्या पायाखालची वाळू पण सरकली. पंतप्रधानांनी सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे.
पंतप्रधान कोणत्या एका समाजाचा, धर्माचा नसतो. देशाचा पंतप्रधान हा सगळ्यांचा असतो. पण परवाचं भाषण त्यांनी आपल्या देशामध्ये भांडणं लावायचं भाषण केलंय. एवढी कीड लावली आहे या बीजेपीने आपल्या देशाला. समाजा समाजात, धर्मा धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम, पाप हे भारतीय जनता पक्ष करते. आपल्यामध्येच भांडणं लावायचं काम. हे कोण तिसरा उपरा उमेदवार येतो आणि सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करतो. आपण सगळ्यांनी त्यांना सांगायला पाहिजे, खबरदार जर सोलापूरला काय झालं तर. आपण सगळ्यांनी त्यांना सांगायला पाहिजे की सोलापूरची संस्कृती आणि परंपरा ही एकत्र राहायची आहे. तुम्ही कोण लागून गेलात आमच्यामध्ये भांडणं लावायला? कोण लागून? कामाचं बोलत नाहीत. हे म्हणत नाहीत किती नोकऱ्या लावल्या, किती रस्ते केले, किती पाणी दिलं, किती युवकांना, किती महिलांना डोल मिळालं. ते सांगतच नाहीयेत, कामाचं बोलत नाहीयेत. 10 वर्ष काय काम केलं ते सांगत नाही, कारण का त्यांनी काहीच काम केलं नाही. येणाऱ्या 5 वर्ष काय करणार आहे ते पण सांगत नाहीयेत. फक्त जात पात धर्म ह्याच्याशिवाय ह्या लोकांना काहीच सुचत नाही. इलेक्शनमध्ये ते महत्वाचं असतं का काम महत्वाचं असतं मला सांगा. काम. मला 15 वर्ष मला माझ्या मतदारसंघाने निवडून दिलं. 15 वर्ष, 3 टर्म, कारण सलग, कारण का मी काम केलं. मी दुसरं काही करत नाही, मी फक्त काम करते. मी राजकारणात टक्केवारी आणि सत्तेसाठी आली नाही, म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास नाही. मी राजकारणात काम करायला आली. इलेक्शनमध्ये काम महत्वाचं आहे. जेव्हा आम्ही तुमच्या समोर मतं मागायला उभा राहतो तेव्हा काय काम केलंय ह्याच्यावर तुम्ही मतदान केलं पाहिजे. मी किती धर्मात तेढ निर्माण करते त्याच्यावर मतदान झालं पाहिजे का आपल्या देशात? काय चालवलंय काय या बीजेपीच्या लोकांनी? आणि आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे. बरूर गावामध्ये 3 बूथ आहेत, तिन्ही बूथ मध्ये वन साइड झालं पाहिजे. कारण काही पक्षाची पक्षाची लढाईच राहिली नाहीये, ही लोकांची आणि हुकुमशाहीची लढाई राहिली आहे. ही एकी, अखंडता आणि विभागणी ह्याची लढाई आहे. तुम्हाला एक व्हायचंय का तुम्हाला भांडायचंय गावाला हे ठरवा. आज तुम्ही सगळे एकत्रित आहात. महागाईचा झळ काय फक्त ठराविक लोकांनाच पोचतो का सगळ्यांना पोचतो? सगळ्यांना त्रास होतोय महागाईचा. पाणी नाही ह्याचा त्रास सगळ्यांना होतो का ठराविक धर्मालाच होतो का समाजाला होतो? बेरोजगारीचा चटका सगळ्यांनाच बसतो. म्हणून सगळ्यांनी भाजपच्या विरोधात केलं पाहिजे. 5 जरी मतं, 6 जरी मतं जर बरूर मधली भाजपला गेली तर आपण समजायचं की ती मतं शेतकऱ्याच्या विरोधातली मतं आहेत.
जर एक जरी मत भाजपला गेलं तर आपण समजायचं की ते पाणीच्या विरोधातली मत आहे. एक जरी मत भाजपला गेलं तर आपण समजायचं की ते आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे. एक जरी मत भाजपला गेलं तर आपण समजायचं की ते लोकशाहीच्या विरोधातलं मत. म्हणून भाजपला कशी मतं जाऊ शकतात, काय म्हणून जातात भाजपला मतं? भांडणं लावायचं काम, डिवाइड अँड रूल जसं ब्रिटिशांनी केलं तसं आता भाजप करते आणि नुकसान आपल्या देशाचं होतं, नुकसान आपल्या सोलापूरचं होतं. आपलं सोलापूर 20 वर्ष मागे गेलं. शेवटचा उद्योग जो सोलापुरात आणला तो NTPC होता, जो शिंदे साहेबांनी आणला. शेवटची पाईपलाईन उजनी आणि NTPC होती. त्याच्यानंतर शेवटचं BSFचं आलं. त्याच्यानंतर ह्या भाजपच्या निष्क्रिय खासदारांनी एक पण उद्योग आणला नाही. फक्त सत्तेची मजा घेतली, लोकसभेत बसले, तुमच्यासाठी काही केलं नाही. आणि तुम्ही ते इतके मोठे मनाचे की त्यांचा अनुभव नव्हता, त्यांनी काम पण केलं नव्हतं, तरी तुम्ही त्यांना मतदान केलं. कसं काय हो? आणि एकदा नाही दोनदा तुम्ही त्यांना 15 लाखाच्या आशेत तुम्ही मतदान केलं, कोरी पाटी तरी मतदान केलं आणि म्हणूनच काम झालं नाही. त्यांचा काय अनुभव नाही, काम नाही, तुम्ही ते काही बघितलं नाही आणि मतदान केलं, म्हणून नुकसान झालं. म्हणून काम करणाऱ्या लोकांना आणणं गरजेचं आहे. मी 15 वर्ष आमदार, मी जेव्हा जेव्हा वेळ संधी मिळाली तेव्हा तेव्हा मी विधानसभेत बोलली आहे, मी भांडली आहे, मी लढली आहे. कारण का मी तुम्हाला सांगितलं, माझा काही कारखाना नाही, बँक नाही, सोसायटी नाही, म्हणून मला काही ईडीबीडीची भीती पण नाही. मी बोलणार बीजेपीच्या विरोधात. मी का म्हणून घाबरू? माझ्यावर कोणाची हुकुमशाही नाहीये. मी फक्त लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते. आणि एक वेळेस फक्त ही लढाई तुम्ही माझ्यासोबत लढा, पुढची सगळी लढाई मी एकटी तुमच्यासाठी लढायला या ठिकाणी. पण लढणारे आणि काम करणारी लोक, सर्व धर्म समभाव आणि लोकशाही मानणारी लोक तुम्ही पाठवणं गरजेचं आहे. काँग्रेस लोकसभेत जाणं महत्वाचं आहे, कारण का काँग्रेस जर लोकसभेत गेलं नाही तर बीजेपीच्या विरोधात बोलणार कोण? जर काँग्रेस लोकसभेत गेलं नाही तर महागाईच्या विरोधात बोलणार कोण? तर आरक्षणासाठी बोलणार कोण? तर शेतकऱ्यांसाठी बोलणार कोण? ज्यांनी पाप केलाय ते तर बोलणार नाहीत ना, ज्यांनी हा घडवलाय ते कसे बोलतील? ते तर घाबरतात हुकुमशाही. बोलायचं असतं तर आतापर्यंत बोलले असते, पण जो पाप त्यांनी केलाय त्याच्या विरोधात ते बोलणारच नाही, म्हणून काँग्रेस गरजेचे आहे. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट, आढळ मास्तर, आम आदमी पार्टी, आम्ही सगळे एकत्रित आलो. आता कोण राहिलं मला सांगा बीजेपी शिवाय? बीजेपीचा विरोध करण्यासाठी, लोकांसाठी आम्ही सगळे बाकीचं राजकारण सोडून एकत्रित आलोय. जे माणसं उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसू शकतात, जी माणसं शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसू शकतात, ते तुम्हाला आम्हाला काय सोडणार? त्यांचा फक्त वापर करून घेतला आणि जेव्हा गरज होती तेव्हा मात्र उद्धवजींच्या स्वभावाचा फायदा केला आणि स्वतः मोठे झाले. माणुसकी भाजपमध्ये नाहीये, विकृत मानसिकता आहे, विकृत मानसिकता. आणि यांचे सगळे खेळ हे रात्री चालतात, म्हणून म्हणाली रात्र वैराची आहे, गाफील राहू नका. पण येणाऱ्या 7 मेला आपल्याला 1 नंबरचं बटन मिळालंय, 1 नंबरचं हाताचं चिन्ह मिळालंय. माझं नाव असेल, माझा फोटो असेल आणि हाताचं चिन्ह असेल. तुम्ही आशीर्वाद स्वरूपात भरघोस मतदान करा. निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे हे लक्षात घ्या. आणि बरूर गावाला वन साईड केलं पाहिजे एवढीच मी तुम्हाला विनंती करते. आणि त्याच्यानंतर 100% शेवटपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. नसली तर तुम्हाला अधिकार आहे की माझा कान धरून मला खाली बसायला. तुमचा अधिकार तुम्ही विसरू नका. दीन दलित, अल्पसंख्याक, शेतकरी, युवक ह्यांचा आवाज हे बीजेपी सरकार दाबायचा प्रयत्न करताय. त्यांना ते करू नका देऊ. तुमच्या अधिकार आहेत, तुमची काय ताकद आहे त्यांना दाखवा येणाऱ्या 7 तारखेला. एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.